नमस्कार, भगवा प्रांत न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण दक्षिण सोलापूर मधील बोरमनी या गावामध्ये आज आपण सामाजिक कार्यकर्त्या व सर्वांच्या लाडक्या ताई अनिता योगेश माळगेताई, शिवसेना सोलापूर संपर्क प्रमुख तथा महाराष्ट्र महिला सक्षमीकरण प्रदेशाध्यक्ष यांची आज आपण येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, पंचायत समिती, गट गण निवडणुकीसाठी अक्कलकोट आणि दक्षिण सोलापूर याच्यासाठी आपण आज त्यांची मुलाखत घेणार आहोत. परत ताई, पहिला प्रश्न आहे तुम्हाला.
नमस्कार.
नमस्कार.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र ताई. सोलापूर शहरामध्ये महानगरपालिका निवडणुकीमध्ये निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावलण्यात आलेलं आहे, त्या संदर्भात आपण काय बोलू शकतो?
सर्वप्रथम आपल्या महाराष्ट्राचे सर्व लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ, माननीय आपले सगळ्यांचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि खासदार श्रीकांतदादा शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली जे महानगरपालिका होऊ घातलेलं आहे, तर या संदर्भामध्ये जे काही म्हणजे निष्ठावान कार्यकर्त्यांना डावलण्यात आलेलं आहे, तर अशा पद्धतीनं जे आपण प्रश्न विचारला आत्ता, तर या संदर्भामध्ये मी नक्की सांगेन की जे आपण महायुती म्हणून, कारण जे काही म्हणजे लोकसभा निवडणुका असतील, विधानसभेची निवडणुका असतील, तर आपण महायुती म्हणून लढलो. तर खरं आत्ता पण अपेक्षा म्हणजे तशीच होती जनतेची, पण काही गोष्टीमुळे आणि ह्याच्यामध्ये विलंब झाला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महायुती सरकारला मला विनंती आहे की सगळ्यात महत्त्वाचं आपल्या देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी असतील, आपले देशाचे गृहमंत्री आपले अमित शहा सर असतील आणि याचबरोबर आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रदादा फडणवीस सर असतील आणि याचबरोबर उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील आणि याचबरोबर आपले उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, या सगळ्यांना मला एक विनंती करायचं आहे की मी एक लाडकी बहीण म्हणून मी त्यांना सांगते की हे काही जे महायुतीच्या माध्यमातून आपण निवडणूक लढवलेलं होतं की लोकसभा आणि विधानसभेला, तशाच पद्धतीनं पॅटर्न जर आपण या महापालिका असेल, झेडपी पंचायत समिती असेल, या संदर्भामध्ये राबवणं हे अत्यंत गरजेचं आहे. कारण आज समोरच्यांना आपण संधी द्यायचं नाही हे कुठेतरी आपण ठरवून एक चांगल्या पद्धतीनं नियोजन पद्धतीनं आपण कार्यक्रम करणं गरजेचं आहे. आणि महापालिकेमध्ये तुम्ही जे निष्ठावान लोकांना डावलण्यात आलेलं आहे हे जे बोललात ना, हे म्हणजे पूर्णपणे मी शब्द हे करते की जे काही निष्ठावान आहेत नक्कीच त्यांचा विचार पक्षाने नक्कीच करेल, कारण ह्याच्यामध्ये संधी मिळाला नाही, जे काही म्हणजे इतर म्हणजे उमेदवारांना संधी मिळालेला आहे तर त्या उमेदवारांना निवडून आपण कशा पद्धतीने आणू यावरती आपण सर्व पक्षाच्या वतीनं आणि महायुतीच्या माध्यमातून नक्कीच आपण प्रयत्न करू. आणि ज्या उमेदवार म्हणजे यापासून वंचित राहिलेले आहेत त्यांना संधी मिळाली नाही अशांना नक्कीच आमच्या एकनाथजी शिंदे साहेबांनी एक चांगल्या पद्धतीनं निर्णय घेतील आणि यांच्या पाठीशी राहतील. यांना नक्कीच म्हणजे वेगवेगळे महामंडळ असतील किंवा वेगवेगळे जिल्हा लेवल कमिटी असतील आणि वेगवेगळ्या कमिटीवरती सदस्य असतील, अध्यक्ष असेल किंवा वेगवेगळे महामंडळामध्ये सदस्य असतील तर नक्कीच या ठिकाणी न्याय देण्याचं काम आपले लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि श्रीकांत दादा नक्कीच एक शिवसेना पक्षाची मी एक प्रतिनिधी आणि एक संपर्क प्रमुख या नात्याने मी नक्कीच म्हणजे हे ग्वाही देते.
ताई, जिल्हा परिषद व पंचायत समिती आपण आपला पक्ष युती कोणासोबत करणार आणि कोणासोबत आपले बोलणे चालू आहे?
तर आत्ता म्हणजे युतीच्या संदर्भामध्ये जर म्हणाल तर आपलं राष्ट्रवादी पक्ष असेल आणि याचबरोबर भाजप असेल आणि आपली शिवसेना असेल, या तिघांच्या माध्यमातून आपण बघतोय की महाराष्ट्रामध्ये आपलं महायुती सरकार नक्कीच आहे आणि ह्याच्या माध्यमातूनच नक्की आपण एक महायुतीच्या माध्यमातूनच आपण येणारे जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, हे सर्व आम्ही महायुती म्हणूनच नक्की लढण्याचा प्रयत्न करू नक्कीच सर.
आणि बोरामणी गटातून आपल्या नावाची चर्चा चालू आहे.
तर चर्चा तर होणारच ना. तर नक्कीच आज म्हणजे आपण जवळपास आपले लाडके माझे बंधू एकनाथजी शिंदे साहेब असतील आणि माझे बंधू श्रीकांत दादा असतील, या नक्कीच या दोघांचं पाठबळ, कारण कसं आहे की गाव तेथे शाखा आणि घर तेथे शिवसैनिक हे उद्देश डोळ्यासमोर ठेवून आम्ही पक्षाच्या माध्यमातून गेली 10 वर्ष झालं काम करतोय आणि याच्या माध्यमातून ग्रामीण भाग असेल, शहरी भाग असेल आणि पूर्ण जिल्हा असेल आणि महाराष्ट्र असेल तर महिलांचे हात बळकटीकरण करणे आणि प्रत्येक लोकांना एक योग्य पद्धतीने न्याय मिळवून देणे आणि महिलांना सक्षमीकरण करणे हे उद्देश आपण डोळ्यासमोर ठेवून नक्कीच आम्ही एक जनमानसातील व्यक्तिमत्व म्हणून आम्ही एक चांगल्या पद्धतीने काम करतोय. आणि हेच कामाची दखल घेऊन आपले माननीय खासदार श्रीकांतदादा शिंदे साहेबांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य महिलेला महाराष्ट्र महिला सक्षमीकरण प्रदेश अध्यक्ष ही जबाबदारी दिली. नक्कीच ह्या जबाबदारीचं मी संधीचं सोनं करून नक्कीच दाखवेन. आणि याच्या माध्यमातून जसं आपण आता म्हणलं की बोरामणी भागामध्ये चर्चा चालू आहे, तर आपण गेल्या वर्षी 3 जानेवारीला आपल्या शिवसेनेचे सचिव माननीय आपले मनीषाताई कायंदे मॅडम यांच्या नेतृत्वाखाली आपण बोरामणीमध्ये जवळपास 4000 महिलांचं मेळावा आपण ठेवलं होतं. याच्या माध्यमातून जवळपास 4000 महिलांचा आपण पक्षप्रवेश करून घेतलं शिवसेनेच्या पक्षामध्ये. या माध्यमातून ग्रामीण भागातील सर्व महिला या लाडक्या भावाच्या पाठीमागे म्हणजेच एकनाथजी शिंदे साहेबांच्या पाठीमागे या सर्व लाडक्या बहिणी भक्कमपणे उभ्या आहेतच. आणि याबरोबरच प्रत्येक हाताला काम देण्याचा नक्कीच आमचा प्रयत्न राहणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, शिंदे साहेब असतील आणि श्रीकांत दादा असतील, या दोघांनी आणि संपूर्ण शिवसेना पक्षाच्या वतीनं मला जी जबाबदारी दिलेली आहे ते नक्कीच मी पूर्ण करू. आणि आज प्रत्येक एक साहेबांच्या लाडक्या बहिणी काय करू शकतात हे सर्व महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. तर साहेबांनी आपल्याला ही संधी दिल्यानंतर साहेबांची ही लाडकी बहीण काय करू शकते हे नक्कीच असेल. आणि याच्या मला नक्की म्हणजे सांगायचं आहे की आपण सोलापूर जिल्ह्यामध्ये माजी गृहराज्यमंत्री असतील, माजी महापौर असतील, असे मोठमोठे पक्षप्रवेश आपण पक्षामध्ये आणलेला आहोत त्यांना. आणि ह्यांच्या माध्यमातून आपण पक्षाला एक बळकटीकरण करण्याचं काम मी एक सर्वसामान्य महिला म्हणून आणि एक संपर्क प्रमुख या नात्याने मी नक्कीच हे प्रयत्न केलेला आहे. आणि पक्षांना फूल ना फुलाची पाकळी आपण <clears throat> संघटना कशा पद्धतीने मजबूत करायला पाहिजे हे उद्देश डोळ्यासमोर ठेवून मी काम करते. आणि आज सगळ्यांना एक न्याय देण्याच्या भूमिकेमध्ये आपण नक्कीच प्रयत्न करणार आहोत. आणि <clears throat> प्रत्येक घरामध्ये शिवसेना कशा पद्धतीने पोचलं पाहिजे हे उद्देश आम्ही डोळ्यासमोर ठेवलेला आहे. कारण गतिशील नेतृत्व आणि कृतिशील कर्तृत्व हे आहे फक्त आणि फक्त आपल्या शिंदे साहेबांकडेच आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्याच्या पाठीमागे महिला त्याचा नंबर पहिला, हे एवढंच मी बोलते साहेबांच्या बाबतीमध्ये. धन्यवाद.
आणि अनिताताई माळगे म्हणजे महाराष्ट्रामध्ये ज्यांची यशस्विनी ॲग्रो प्रोड्युसर कंपनी यांच्या माध्यमातून जवळपास त्यांनी 3.5 लाख महिलांचं संघटनात्मक हे केलेलं आहे आणि त्यांना रोजगार त्यातून उपलब्ध करून दिलेला आहे. बोरामणी झेडपी गटात देखील त्यांनी प्रत्येक गावामध्ये महिलांना बचत गट, गावागावामध्ये त्यांना रोजगार, आर्थिकदृष्ट्या सक्षमीकरण करण्याचा देखील त्यांनी प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे बोरामणी भागातील सर्व महिलांना त्यांनी काय केलेलं आहे, एक प्रकारची ताकद दिलेली आहे. पण ताई, मला अजून एक महत्वाचा प्रश्न असा होता की आता आपण बघतोय की बोरामणी गट असो किंवा महाराष्ट्राची जिथं परिस्थिती बघतोय तिथं जिल्हा परिषद असेल किंवा पंचायत समिती असेल तिथं सर्व उमेदवार हे पुरुषच इच्छुक दिसतात. पण आपल्या आपल्या नवीन चेहरा बघून मला असं वाटतं की बाबा ह्या भागातून स्त्रियाला एक संधी मिळते. तसं तुम्ही सोनं करायला का, असं मी तुम्हाला प्रश्न विचारतो.
नक्कीच सर, कारण एक नारी सप्प्या भारी हे ब्रीद आपण डोळ्यासमोर ठेवतो, कारण आपलं महाराष्ट्रामध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये म्हणण्यापेक्षा जिथं जिथं म्हणजे पुरुषप्रधान संस्कृती आहे तिथं महिला या खूप म्हणजे महिला सर्व बाबतीमध्ये सक्षम आहेत. आज एक महिला ठरवली ना मनामध्ये ती काहीही करू शकते. त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे स्वतः मीच आहे. आणि ह्याच्या माध्यमातून आपण जे बदल घडवलेला आहे या 10-15 वर्षाच्या पिरियडमध्ये, आपल्या बोरामणी जिल्हा परिषद गट आहेच आहे, याचबरोबर अक्कलकोट विधानसभेला जे 34 गावं जे जोडली गेलेली आहेत या 34 गावामध्ये आपलं नेटवर्क खूप चांगल्या पद्धतीनं आम्ही पसरवण्याचं काम केलेलं आहे. आणि कसं एकत्र येणं ही सुरुवात असते, एकत्र विचार करणं यात प्रगती असते आणि एकत्र मिळून काम करणं यातच यशाचं गमक असते. आणि मिळून साऱ्या जणी घालू गगनाला गवसणी हे ब्रीद आम्ही समोर ठेवून काम करतोय. आणि ग्रामीण भागातील महिलांना स्वतःच्या पायावरती उभं करणे आणि त्यांच्या कर्तृत्वाला आणि दातृत्वाला आणि नेतृत्वाला योग्य प्रकारे संधी कशा पद्धतीने देता येईल याच्या माध्यमातून आम्ही महाराष्ट्र नव्हे तर देशातील पहिली महिला म्हणून शेतकरी कंपनी यशस्विनी ॲग्रो प्रोड्युसर कंपनीची स्थापना केली. या माध्यमातून आम्ही आत्मा असेल, कृषी विभाग असेल, नाबार्ड असेल, कृषी विज्ञान केंद्र असेल, पणन डिव्हिजन असेल, IIMR हैदराबादची संस्था असेल, या सर्व संस्थेच्या माध्यमातून ज्या काही योजना असतील त्या सर्व योजना तळागाळातील महिलांपर्यंत पोहोचवणे आणि त्यांच्या कलागुणांना वाव देणे म्हणजे गल्लीतील महिलांची ओळख थेट दिल्लीपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही कंपनीच्या माध्यमातून करत आहोत. आणि नाबार्ड सारख्या संस्थेच्या माध्यमातून, विदर्भ कोकण ग्रामीण बँकेच्या माध्यमातून असेल, महिला बचत गटांना सक्षमीकरण करणे आणि त्यांना आर्थिक सक्षमीकरण करणे आणि त्यांना रोजगार व्यवसाय कशा पद्धतीने उपलब्ध करून देणे ह्या बाबतीमध्ये आम्ही काम करत आहोत. सेंद्रिय शेती असेल, वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून त्यांना एक दिशा देण्याचं काम करतोय. या माध्यमातून नक्कीच एक महिलांना संघटनात्मक सक्षमीकरण करणे, त्यांना आर्थिक सक्षमीकरण, राजकीय सक्षमीकरण आणि सामाजिक सक्षमीकरण ह्या सगळ्या सक्षमीकरणच्या माध्यमातून महिलांना पुढे घेऊन जाण्याचं काम आम्ही करत आहोत.
आणि ताई, सर्व जनतेला आता पडलेला प्रश्न म्हणजे काय माहित आहे का, की बाबा असं बोललं जातं किंवा असं दिसतं की राजकारणाच्या ह्याच्यामध्ये की धनाढ्यांना आज तिकीट मिळलं जातं, आर्थिकदृष्ट्या कमकुवत असणारा एखादा त्या प्रभागातला किंवा त्या गणातला किंवा त्या तटातला किंवा त्या विभागातला स्त्री असो अथवा पुरुष असो, त्यांना पक्षामध्ये त्याची गणना केली जात नाही. हे तुम्हाला कितपत हे वाटतं?
नाही, या बाबतीमध्ये नक्कीच म्हणजे आपण खूप चांगल्या पद्धतीने प्रश्न विचारलात सर. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी एक थोडं पाठीमागे जाते, कारण महिलांना संधी ही राजकारणामध्ये 100% दिलं जाते. कारण आमच्या शिवसेना पक्षामध्ये प्रत्येक लाडक्या बहिणींना संधी देण्याचं काम आपल्या महाराष्ट्राचे लाडके भाऊ आणि लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील आणि श्रीकांत दादा असतील, यांनी नक्कीच बहिणींना संधी देण्याचं काम आपल्या पक्षामध्ये केलेलं आहे. आणि ह्याच्या माध्यमातून महिला या कुठल्याही क्षेत्रामध्ये कमी नाहीत या पद्धतीनं या राजकीय ह्याच्यामध्ये पण आपण पाहिलं, कारण नगरसेवक असतील किंवा आपल्या नगराध्यक्ष पदाचे जे निवडणुका झाले, नगरपालिकेचे झाले, यामध्ये जास्तीत जास्त आपल्या जिल्ह्यातलं संख्याबळ हे महिलांचं संख्याबळ जास्त आहे. नक्कीच येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये देखील तुम्हाला महिलांचंच म्हणजे जास्त दिसेल. जे काही म्हणजे सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे कोणी पक्षासाठी अहोरात्र झटत आहेत आणि जे कोणी पक्षासाठी पूर्णपणे पूर्ण वेळ देऊन काम करत आहेत, नक्कीच त्या व्यक्तीचं आपल्या शिंदे साहेबांनी नक्कीच दखल घेतली जात आहे. इथं पूर्णपणे घराणेशाहीला थारा नाही, धनदांडग्यांना थारा नाही, व पूर्णपणे एक म्हणजे अगदी तळागाळातील कार्यकर्त्यांना, तळागाळातील महिला काम करणारे असतील, ह्यांना नक्कीच संधी देण्याचं काम आमचे शिंदे साहेब आणि श्रीकांत दादा नक्कीच करतील. आणि मला 100% त्यांच्यावरती पूर्णपणे विश्वास आहे. जो कोणी काम करेल तोच टिकेल, ज्याला जनतेतून कमांड त्याला जगभर डिमांड, तेवढंच मी बोलते.
आणि ताई, आता आपण राजकारणाची परिस्थिती पाहता, तुमचं संघटनात्मक ते तुमचं कौशल्य पाहता की बाबा तुम्ही बरंच महापौर असतील, माजी नगरसेवक असतील, माजी नगरसेविका असतील किंवा एखादे मंत्री असतील किंवा एखादा मोठा नेता असेल, अशा नेत्यांना तुम्ही काय केलंय संघटनेच्या माध्यमातून तुम्ही काय केलेलं आहे, तुम्ही संपर्क प्रमुख या नात्याने काय केलेलं आहे, त्यांना संघटनेमध्ये त्यांना ही केलेलं आहे, आत संघटनेमध्ये घेतलेलं आहे. तसं अनिताताई माळगे म्हणून पंचायत समिती झेडपी बोरामणी झेडपी गटामध्ये तुमच्या हातून एखादा असा काय चमत्कार होऊ शकेल का की बाबा एखाद्या नवीन चेहऱ्याला संधी देऊन तुम्ही त्याला समोर जनतेची सेवा करण्यासाठी तुम्ही त्याला प्रोत्साहन देऊ शकाल का?
नक्कीच सर, आमचं सर्वे चालू आहे आणि सर्वेमध्ये आम्हाला बरीचशी म्हणजे एक लोकांचं म्हणजे खूप चांगलं व्यक्तिमत्व आहे आणि पक्षासाठी खूप चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे, पण ते एक दबले गेलेले आहेत. पण अशांना बाहेर काढायचं काम मी नक्कीच करेन संपर्क प्रमुख या नात्याने. आणि जो कोणी असे हिरे जे आहेत ना, हिरे हुडकून काढून शिंदे साहेबांसमोर ठेवायची जबाबदारी ही संपर्क प्रमुख म्हणून माझी जबाबदारी असेल. या संदर्भामध्ये श्रीकांत दादा असतील आणि आपले शिंदे साहेब असतील, नक्कीच ह्या गोरगरीब जनतेच्या माध्यमातून झटणारा आणि चांगल्या पद्धतीनं काम करणारा जो कोणी चेहरा असेल ह्याला नक्कीच न्याय देण्याचं म्हणजे न्याय देण्याचं काम हे साहेब स्वतः करू शकतील. आणि असे हिरे सुद्धा आम्ही आमच्या कासेगाव असेल, बोरामणी असेल, या दोन्ही झेडपीच्या गणाच्या माध्यमातून आम्ही हुडकून काढलेलंच आहे. फक्त हे प्रेझेंटेशन करायचं बाकी आहे. नक्कीच आम्ही योग्य वेळ आल्यानंतर नक्कीच आम्ही प्रेझेंटेशन करू आणि त्या व्यक्तींना आणि त्यांना न्याय देण्याचं आम्ही काम नक्कीच करू. फक्त काय की
भगवा प्रांत चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.